रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. द्रौपदीने धावा केला, भक्तासाठी धावून आला. द्रौपदीने धावा केला, भक्तासाठी धावून आला. पुंडलिकाला तू रे पंढरीत भेटला. पुंडलिकाला रे तू पंढरीत भेटला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. कुणी म्हणे राम, कुणी म्हणे श्याम, कुणी म्हणे राम, कुणी म्हणे श्याम, कुणी म्हणे राम राम, कुणी म्हणे घनश्याम, कुणी म्हणे राम राम, कुणी म्हणे घनश्याम. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझ्या सत्तेविना पानही हलेना, तुझ्या आज्ञेविना वेदही बोलेना. तुझ्या सत्तेविना पानही हलेना, तुझ्या आज्ञेविना वेदही बोलेना. तुझ्या आज्ञेविना वेदही बोलेना. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. जनी म्हणे नामदेवा विठ्ठल पंढरीत भेटला. जनी म्हणे नामदेवा विठ्ठल पंढरीत भेटला. भक्तासाठी विटेवरी उभा राहिला. भक्तासाठी विटेवरी उभा राहिला. भक्तासाठी विटेवरी उभा राहिला. अरे विठ्ठला, अरे विठ्ठला, तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला. तुझे गुण गाता गाता कंठ माझा दाटला.